नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया रसरशीत वाटाणा बटाट्याची भाजी. ही पहा, अप्रतिम चवीची इथं भाजी आपली झालेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये आणि अप्रतिम चवीची ही भाजी आपण बनवत आहोत. अगदी लग्न पंगतीमध्ये आपण खातो तशा प्रकारची इथं भाजी आपण बनवलेली आहे. साहित्य आणि कृती पाहूया. इथं लसूण पाकळ्या 8 ते 10 घेतल्या, सुक्या खोबऱ्याचा एक तुकडा घेतला, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, 1 मीडियम साईजचा टोमॅटो, अर्धा इंच आलं, कोथिंबीर, 1 चमचा तीळ घेतले, सफेद तीळ आणि काही गरम मसाले घेतलेले आहेत. पाव किलो इथं बटाटा आपण साल काढून घेतलेला आहे आणि पाव किलो आपण मटारदाणे घेतलेले आहेत. आता हे मसाले सगळे आपल्याला 2 चमचे तेलावरती सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. धणे, जिरे, लवंग, दालचिनी, मिरीदाणे घेतले आणि एक काळी वेलची घेतलेली आहे. 2 चमचे तेलावरती हा कांदा आपल्याला छान खमंग लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आला की आपण त्याच्यामध्ये खोबरं घेऊया. सुक्या खोबऱ्याचा तुकडा एक घ्यायचा आहे आपल्याला. अगदी 10 ते 15 असे बारीक बारीक त्याचे पीस होतील अशा प्रकारे खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं आणि कांदा छान परतून झाला आपला की याच्यामध्ये आपण काही मसाले घेतलेले आहेत ते घेऊया. 1 चमचा तीळ घेतले, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, काळी वेलची घेतली, 4 लवंग घेतल्या आणि 4 मिरीदाणे घेतले. 10 ते 12 आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला, 1 चमचा सफेद तीळ घेतले. छान खमंग असा हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी 2 चमचे तेलावरती हा मसाला आपल्याला परतायचा आहे आणि हा मसाला जेवढा आपण छान असा भाजून घेऊ तेलावरती तेवढी आपली भाजी चवीला फार छान होते. अगदी आचारी पद्धतीने आपण इथं आज भाजी बनवत आहोत. ही एक मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो आपण घेतलेला आहे आणि हा टोमॅटोही आपल्याला या मसाल्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेऊया आणि हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये आता बिना पाण्याचे वाटून घ्यायचे आहेत. सगळे मसाले थंड झाले की आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि पाणी न घालता आपण हे वाटून घेऊया. कोथिंबीर घ्यायची थोडीशी आपल्याला. इथं पुदिना जर तुमच्याकडे असेल तर थोडासा पुदिनाही घ्या भाजीला, छान चव येते. आणि अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट आपल्याला या मसाल्याची करून घ्यायची, पाणी घालायचं नाही अजिबात.
एक पळी तेलावरती आपण जिरे मोहरीची फोडणी करूया. ही भाजी आपण कुकरला बनवत आहोत. अगदी कुकरच्या 3 ते 4 शिट्यामध्ये 10 मिनिटात शिजणारी ही भाजी आहे. आणि पाव किलो वाटाणा, पाव किलो आपण बटाटा घेतलेला आहे, त्याच्यामुळे अर्धा किलोची भाजी इथं आपली होते आणि अगदी 5 ते 6 माणसं आरामशीर पोट भरून जेवू शकतात याच्यामध्ये. हिंग, जिरं, हळद, मोहरीची फोडणी तेलामध्ये करून घेतली की आपण वाटलेलं वाटण घेऊया. 1 चमचा कलरची मिरची पावडर घ्यायची आपल्याला आणि 1 चमचा आपला घरच्या वापरातला मसाला घ्यायचा आहे, जो आपण रोज वापरतो तो मसाला घेऊया. आणि हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांसाठी हे सगळे मसाले खमंग परतून झाले की आपली भाजी फोडणीला टाकायची आहे. छान असं खमंग परतून घ्यायचं. पहा, मसाला वाटताना पाण्याचा वापर अजिबात करू नका. आपण जे टोमॅटो घेतलेला आहे त्या टोमॅटोच्या ओलसरपणामुळे हा मसाला छान असा बारीक होतो. 1 चमचा किचन किंग मसाला घ्यायचा. किचन किंग मसाल्याने आपल्या भाजीला अप्रतिम चव येते. तुम्ही अशा प्रकारे भाजी करून पहा, अगदी लग्न पंगतीमध्ये तुम्ही जेवता त्या प्रकारची ही भाजी होते. चवीला तर अगदी तशीच लागते. मसाला आपला परतून झाला की आपण जे बटाटे घेतले ते बटाटे घेऊया आणि वाटाणे घेऊया याच्यामध्ये. आता हे वाटाणा आणि बटाटा हे छान असं आपल्याला या मसाल्यामध्ये पूर्ण कोटिंग, ह्या भाजीला मसाल्याचं पूर्णपणे कोटिंग होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पहा, खमंग अशी ही भाजी आपल्याला परतून घ्यायची. अप्रतिम सुगंध ह्या भाजीचा घरामध्ये सुटलेला आहे. छान चवीची ही भाजी आज होणार आहे. एक 5 मिनिटासाठी सगळी भाजी आपली परतून झाली. चवीनुसार मीठ घ्यायचं. संपूर्ण भाजीला हे मीठही आपण या मिठामध्ये भाजी परतून घेऊया व्यवस्थित. तुमच्या चवीनुसार मीठ घ्या तुम्ही आणि चवीनुसार तुमच्या तिखटाचं प्रमाणही तुमच्या चवीनुसार ठेवा. तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता, कमी तिखट हवं असेल तर कमी तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. गरम पाणी घेतलेलं आहे मी, अगदी 1 ते 1.5 ग्लास आपण गरम पाणी घेतलं आहे. संपूर्ण भाजी ही आपली अर्धा किलो भाजी झालेली आहे. पाव किलो मटारदाणे आणि पाव किलो बटाटे आपण इथं म्हणजे 250 ग्रॅम मटारदाणे घेतले आणि 250 ग्रॅम आपण इथं बटाटे घेतलेले आहेत.
1.5 ग्लास आपल्याला गरम पाणी घ्यायचं भाजीला आणि उकळी येऊन द्यायची. एक उकळी आली की आपण गॅस कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या. आणि अशा प्रकारे खमंग झणझणीत अशी आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. फार छान भाजी होते, तुम्ही करून पहा. आणि कुकरला लावल्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी होते. आणि आपण जे म्हणतो की काही वेळेला वाटाणा शिजत नाही, पण कुकरमध्ये जेव्हा तुम्ही ही भाजी करून घेता छान अशा मऊसर एकदम वाटाणा हा शिजला जातो, बटाटाही छान शिजतो आणि रसरशीत अगदी मसालेदार आपली भाजी तयार होते. घरच्या कमीत कमी घरच्या मसाल्यामध्ये कमीत कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी केलेली आहे. आणि अशा प्रकारे आचारी पद्धतीने वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.